नमस्कार मंडळी, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज सगळा काही इंट्रो वगैरे न देता इथं आज डायरेक्ट मी पूजेवर बसली आहे. पूजेपासूनच सुरुवात करणार आहे, कारण की आज आहे माझं म्हणजे स्वामी पारायणाचा शेवटचा दिवस, स्वामीचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस, म्हणजे सातवा दिवस आहे आज. आणि आजच आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. दोन्ही पूजा माझी आज एकत्रच होणार आहे. तर पहिले मी इथे स्वामींची पूजा करून घेते. तशा दोन्ही पूजा एकत्र नाही केल्या जम जमत, म्हणजे उद्यापन मला दुसऱ्या दिवशी करता आलं असतं, पण माझं संकल्पयुक्त पूजा असल्यामुळे, पारायण असल्यामुळे मला आजच त्याचं उद्यापन करायचं होतं आणि आज शेवटचा दिवस होता. तर मग मी पहिले इथे स्वामी महाराजांची सगळी सेवा इथे करून घेतली. नंतर मग मी चार ते सहाच्या दरम्यान मी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा मांडली. आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला माहीत आहे व्हिडिओ खूप लेट येईल, कारण की मला पारायणाच्या काळामध्ये मला एडिटिंग वगैरे करणं जमलं नाही, कारण की ते सगळं करून अद्वैचं वगैरे सगळं पाहून बाकीच्या गोष्टी मॅनेज करायच्या होत्या. आणि माझी थोडीफार तेव्हा तब्येत पण व्यवस्थित नसल्यामुळे मला एडिटिंग करणं वगैरे जमलं नाही. तर ह्याच कारणामुळे व्हिडिओ मागे पुढे मागे पुढे होईल, कारण की उद्यापनाचा व्हिडिओ आधी येईल आणि बाकीचे व्हिडिओ थोडे लेट येईल, तर ते थोडं तुम्ही समजून घ्या. तर चला तर मग आता मी स्वामी महाराजांबद्दल तुमच्यासोबत बोलते. तर आता सगळं झालं आहे माझं, सगळे फुलं वगैरे सगळे काढले आहे. जे रोजचे जे आहे चेंज करत असते मी फुलं देवाजवळचे, आता ते कसं खराब होत नाही पण चेंज करावं लागते. छान राहते झेंडूचे फुलं वगैरे मस्त राहते, दोन तीन दिवस चिमत नाही. आणि त्या फुलांचं मी निर्माल्यात नेऊन निर्माल्यात टाकत असते, नाहीतर मग मी ते माझ्या स्लॅबवर खूप छान ऊन येते, वाळू घालते आणि त्यांच्यानंतर कुंडीत वगैरे टाकत असते ते फुलं. तर आता ह्यावेळेस भरपूर सारे फुलं झाले होते, तर वाळणं वाळवणं वगैरे शक्य नाही झालं, तर मी निर्म्यालातच देत असते फुलं सगळे. स्वामी महाराजांजवळ इथं पाणी ठेवलं, गडीसाखर म्हणजे रोजची जी आपली बेसिक पूजा असते ती सगळी करून घेतली. फुलं बघा किती फ्रेश आहे, यांनी दिले, काही साईडच्या काकूंनी आणले होते, काही यांनी आणले होते. साईडच्या काकूंनी पण मला असे फ्रेश असे फुलं दिले. त्या म्हणे की माझा थोडाफार हात तुझ्या पूजेमध्ये, तर छान. आणि हे जे फुलं आहे लाल कलरचे, हे आमच्या खालच्या गार्डनमधलीच फुलं आहे, खूप फ्रेश फुलं आहे, दोन दिवस चिमत नाही, छान असे फुलं आहे. सगळ्या गोष्टी देव्यांची सगळ्या गोष्टींची पूजा वगैरे करून घेतली, हळदी कुंकू लावून स्वामी महाराजांना हिना अत्तर लावलं, चंदन लावलं, अशाच प्रकारे सगळी पूजा इथे करून घेतली. पाणी बदलवलं, प्रसाद ठेवला नवीन. आणि आपलं एक आहे की प्रसाद ठेवल्यावर आपण बेसनचे लाडू, आता मी रोज ठेवते बेसनचे लाडू, खडीसाखर, ड्रायफ्रूट्स वगैरे, आणि त्याच्यावर आवर्जून तुळशीपत्र, तुळशीचं पान हे ठेवलंच पाहिजे. आणि इथे आपल्या पूजेला इथे सुरुवात करत आहे. म्हणजे पहिले मी नित्यसेवा, स्वामी स्तोत्र वगैरे हे सगळं म्हणून घेते. म्हणजे गणपतीच्या अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्रानेच मी इथे सुरुवात करत असते माझ्या पूजेची.
देवाजवळ अगरबत्ती, धूप, दीप जे काय आहे ते लावूनच मन शांत फ्रेश करत असते. थोडा वेळ मन फ्रेश झालं ना की पूजा करताना आपलं मन छान वाटते आणि आपले इकडे तिकडे विचार न चालू होता आपण इथे पूजेला अशी सुरुवात करू शकतो. पूजेची ती रोजची बेसिक जे आहे तयारी ते मी रोज रोजच पहिलेच करून ठेवते, म्हणजे पूजेवर बसायच्या अगोदर, कारण की एकदा बसलं की तीन तीन वेळा उठायला नको. म्हणून जे काही आहे तयारी, आपलं पाट असेल, वस्त्र असेल, फुलं असेल, धूप दीप जे काही गोष्टी आहे ते मी पहिलेच पूजेच्या म्हणजे पहिलेच आपल्या जवळजवळ सगळ्या गोष्टी आणून ठेवते. आणि एकदा मला पूजेवर बसलं की तीन तीन वेळा असं उठायला आवडत नाही आणि आपण पारायण करत आहोत तर नित्यनियमानेच झालं पाहिजे. ध्यानमंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमस्ते गणपते त्वमेव केवलं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचानवशिष्यम्. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्त अवतार दिगंबर यतिवरेण्य श्री रा श्री स्वामी राजाय नमः. इति श्री स्वामी चारित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त एकवीस अध्याय गोड हा. श्री स्वामी चरणं नमस्तु. शुभम भवतु. इथे श्री स्वामी चारित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी सम श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी सम श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
तर आत्ताच माझी सगळी पूजा वगैरे करून झाली आहे, सगळं आरती वगैरे सगळं झालेलं आहे. मला नाही का रोज तीन साडेतीन तास लागायचं सेवा द्यायला, म्हणजे गणपती स्तोत्र वगैरे सगळं आणि एक स्वामी चरित्र सारामृतचे एक एक ते एकवीस अध्याय पठण करायला आणि म्हणजे एक पाठ पूर्ण करायला आणि अकरा माळ जप, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायला. पण आज एवढ्या लवकर लवकर माझी सेवा झाली आहे ना, म्हणजे आज माझं उद्यापन आहे आणि एवढ्या लवकर लवकर सेवा झाली आहे माझी. पण मला असं वाटतं की अजून थोडा वेळ थांबावं, अजून थोडा वेळ थांबावं, काय एवढ्या लवकर झाली आहे सेवा. कारण की जेवढा वेळ आपण स्वामींजवळ बसू ना तेवढा वेळ आपल्याला म्हणजे असं मन शांती वाटते. पण आज माझी सेवा ही खूप लवकर झाली, बाराच्या आत माझं सगळं झालेलं आहे. माझी आरती, माझे माळ जप करणं, माझं तारक मंत्र, अध्याय, माझे सगळे अध्याय वाचणं, सगळ्या सगळ्या गोष्टी म्हणजे माझ्या बाराच्या आत झालेल्या आहे. रोज मला तीन साडेतीन तास लागायचं, पण माझं आज अडीच तासात सगळं सगळं झालेलं आहे. तर मला असं वाटतं की आज थोडं थोडाफार थोडं म्हणजे मनात वेगळाच विचार चालू आहे. आज उद्यापन आहे, रोज अशी आपल्याला सगळ्या गोष्टींची सवय लागली होती, तसं आता उद्यापासून सगळी सवय चेंज होणार आहे आपली. उद्यापासून सगळ्या गोष्टीची सवय जी आहे आपली ती चेंज होणार आहे. तसं आपण रोज सकाळी उठून मी पहिले सगळं घर स्वच्छ करून म्हणजे सगळं आपलं आंघोळ वगैरे सगळं करून स्वयंपाक करून स्वामीला नैवेद्य दाखवत होती. स्वामींची पूजा पूजा करायला एक टाईमला बसत होती, म्हणजे डायरेक्ट पूर्ण अध्याय होतपर्यंत उठत नव्हते एका जागेवरून. ती सवय आता मोड मोड म्हणजे ही झाली होईल, उद्यापासून राहणार नाही. आणि तसं आपलं लगबग असते कामांची की नाही आता ह्या ह्या वेळेवर आपल्याला बसायचं आहे, अध्याय करायचं आहे, आपल्याला पठण करायचं आहे सगळ्या गोष्टीचं. तसं आता उद्यापासून होणार नाही आहे. आज शे आज शेवटचं जे आहे जे अध्याय आहे ते वाचले आहे. थोडं वेगळं वाटत आहे, कारण की सात दिवसाची सवय लागली होती स्वामींची वगैरे सगळ्या गोष्टी करण्याची. सात दिवसाचं पारायण सगळं म्हणजे मन असं ओतून सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. आता उद्यापासून थोडं वेगळं वाटणार आहे, पण असे ना, कारण की सात दिवसाचा आता जे दिवस वाढवावं म्हटलं दिवस वाढवता येणार नव्हते, कारण की मी सात दिवसाचा संकल्प केला होता. काही कारणास्तव, तुम्हाला लेडीज प्रॉब्लेम तर माहीतच राहते, त्या कारणास्तव सात दिवसाचा संकल्प केला होता. तर आता सात आजचा सा शेवटचा दिवस आहे, सातवा दिवस आहे. आज संकल्प माझा आज पूर्ण झालेला आहे. आता संध्याकाळी मस्त पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक करेल, देवाला नैवेद्य दाखवील आणि आता इथेच आज सातव्या दिवसाचं उद्यापन करेल. तसेच आज मार्गशीर्ष गुरुवार पण आहे. तसं आज मला दोन्ही पूजा एकदाच करा, म्हणजे आता ही पूजा मी क स्वामींची पूजा मी करून घेतलेली आहे. आता मी बाराच्या नंतर पूजा, आता मार्गशीर्ष महिन्याची पूजा जी गुरुवार आहे ते बाराच्या नंतर मी नाही मांडू शकत, तर मी दुपारी म्हणजे चार चार ते सहाच्या दरम्यान आपण ती पूजा मांडता येते. तर चार वाजता मी ती पू चार साडेचारच्या दरम्यान मी ती पूजा मांडणार आहे. तर आता थोडा वेळ टाईम आहे, आता बाराच वाजले, एक वाजता अद्वयला पण स्कूलमध्ये आणायला जावं लागते. तर आता बारा वाजले, तोपर्यंत त्या पूजेची तयारी जेवढी होईल तेवढी करून ठेवेल. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात कसं आपल्याला पूजा, झाडांची पानं फुलं वगैरे हवे असते, झाडांचे पण ज्या काही फांद्या वगैरे आहे, विड्याची पानं वगैरे जे काही नागवेलीची पानं आहे ते पण हवे असते. तर ते सगळं नागवेलीची पानं वगैरे आमच्याच खाली आहे, ते घेऊन येईल. आणि फांद्या वगैरे पाच पाच किंवा सात झाडाच्या फांद्या तुम्ही कलशामध्ये ठेवायच्या असते, त्या पण घेऊन येईल. आणि बाकीची बेसिक तयारी थोडीफार जी आहे ते करून ठेवील. म्हणजे कसं नंतर अद्वय आल्यावर अद्वयचं पण सगळं करायचं राहते, त्या हिशोबाने ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही. म्हणून मग आता बारा ते एकच्या दरम्यान सगळा टाईम आहे, तोपर्यंत ह्या गोष्टी करून घेते. आणि संध्याकाळी पुरण आणि पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे. स्वामी महाराजांसाठी सगळं पण सगळा छान असा स्वयंपाक करायचा आहे. स्वामी महाराजांसाठी लाडू बनवायचे आहे बेसनचे. रोज तर बेसनचा एक लाडू मी ठेवतच होती सकाळ संध्याकाळ, पण मला आज एकवीस लाडू बनवायचे आहे स्वामींसाठी, ते पण करायचं आहे. तर अशाच प्रकारे आता ती तयारी मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेची तयारी जी आहे गुरुवारची ती आता करून घेते. खाली जाते, खालून सगळ्या गोष्टी त्या म्हणजे आणून ठेवते, सगळं रेडी करून ठेवते, कारण की अद्वय आल्यावर ह्या गोष्टी करणे थोड्या म्हणजे होऊ शकत नाही. आणि अद्वयचं असं असते की मी आल्यावर आरती कर स्वामींची, पण आज मी लवकर करून घेतली होती, ते पण ते आल्यावर त्याचा पण ते पण गोंधळ असते, ते पण त्याला समजावून सांगावं लागते. तर अशाच प्रकारे चला तर मग पहिले आता हे सगळं झालेलं आहे इथचं सगळं, आता मी जाऊन खाली गुरुवारच्या पूजेची तयारी करून घेते.
अद्वयला स्कूलमधून आणलं, त्याला जेवण वगैरे चारलं आणि त्याला पहिले झोपवून दिलं, कारण की मधातच तो लुडबुड वगैरे करत असते म्हणून. आणि इथे साडेतीन चार वाजले होते, तर म्हणून मग बेसिक अशी तयारी करून ठेवली पूजेची. एकदा पूजेवर बसले की तीन तीन वेळा उठायलाच नसते, म्हणून मग सगळी तयारी तर जवळजवळ सगळं आणून ठेवलं बघा. श्री महालक्ष्मी महात्म्याचं पुस्तक वगैरे, डा डहाळ्या वगैरे, सगळे फुलं वगैरे, वस्त्र जे काय आहे ते आपल्याला बेसिक तयारी अशी करून ठेवली एका ठिकाणी, म्हणजे तीन वेळा उठायचं काम पडत नाही. आणि ते लगेच साडेचार झाले, मग स्वस्तिक वगैरे काढलं, जागा वगैरे स्वच्छ पुसून घेतली, तिथे स्वस्तिक काढलं, पाट अंतरला तिथेच. आणि जे पूजा आहे ना माझ्या स्वामीची, त्याच्या साईडनंच मी छान अशी पूजा मांडली, वस्त्र वगैरे घेतलं आणि आता दीप प्रज्वलन करून घेत आहे. कोणतीही पूजेची तयारी असली आपलं पहिले दीप प्रज्वलन हे करावंच लागते. सुरुवात दीप प्रज्वलनानेच होत असते. दिव्याचं पूजन करायचं, देवाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धीप धूप ओवाळून एखादं फुल अर्पण करायचं, हात जोडून दिव्यासमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करायची आहे की माझ्या पूजा होतपर्यंत असेच माझ्या पूजेत प्रकाश टाकत राहा. आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आचमन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तापणामध्ये आपल्याला उजवा हात द्यायचा आहे आणि त्यानंतर मग डाव्या हाताने आपल्या उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि घरात आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन करत असताना श्रीकृष्णाची पाच नावे तुम्हाला घ्यायची असतात. ओम कृष्णाय नमः असं म्हणत ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम विष्णवे नमः. आणि शेवटच्या वेळी तुम्हाला पाणी हातात द्यायचं आणि ते पाणी तुम्हाला तामणामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे तुमचं आचमन करा आचमन करायचं आहे. आचमन झाल्यानंतर मग त्या व्रतासाठीचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पासाठी तुम्हाला एक फूल तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि उजव्या हातावरचे फूल घेतल्यानंतर त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. पळीनं दोन पळ्या तुम्हाला हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि या व्रताचा संकल्प करायचा. संकल्पाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही. संकल्पामुळे तुम्ही त्या सेवेशी बांधले जातात. तुमच्याकडे देवी ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण घे पूर्ण करून घेणे. संकल्प करत असताना तुम्हाला तुमचे नाव, गोत्र, वेळ, तारीख सगळं सांगायचं आहे आणि मी माझ्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, आयुर आरोग्यासाठी, धनसंपत्तीसाठी हे व्रत मनोभावे करत आहे. माझ्याकडून हा संकल्प पूर्ण करून घ्या असे म्हणत तो जो संकल्प आहे तो तामणामध्ये तुम्हाला सोडायचा आहे. हे पाणी तुम्ही तुळशी सोडून इतर कोणत्याही झाडांना टाकायचं आहे. आता संकल्प केल्यानंतर सर्वप्रथम पूजा पूजा जी केली जाते ती म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची. तर आपण गणपती बाप्पाची तर गणपतीची मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यातील तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही सुपारीचा वापर के केला तरीही चालेल. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने पंचामृताने परत आपल्याला पाण्याने याचा अभिषेक करायचा आहे. अशा क वेळा करू शकता किंवा पाच सहा वेळा करू शकता. अभिषेक करत असताना ओम गणपते नमः, ओम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर पहिल्या पहिल्या गुरुवारी जे तुम्ही देवघरातील मूर्ती किंवा सुपारी म्हणून गणपती बाप्पाची स्थापना करत असाल तीच ठेव तीच ठेवायची. तर सुपारीचा तुम्हाला पूजेमध्ये ठेवायची आहे, त्यामध्ये कोणताही बदल करायचा नाही. व्रताच्या दिवशी आपल्याला मन शांत स्थिर ठेवायचं आहे. घरामध्ये चिडचिड, रागराग करून हे व्रत केल्याने तु तुम्हाला या व्रताची फलश्रुती मिळत नसते. त्यामुळे घरा घरामध्ये असलेलं वातावरण प्रसन्न, सकारात्मक राहील याची काळजी घ्यायची. तर अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला पाणी गणपती बाप्पाच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून ती मूर्ती स्थापन करायची आहे. हळदी कुंकू वाहून त्या मूर्तीची पूजा तुम्हाला इथे करायची आहे आणि फूल वगैरे ठेवून छान पूजा करायची, गणपती बाप्पासमोर प्रार्थना करायची. इथे कलश स्थापन करण्यासाठी एका प्लेटमध्ये, तामणामध्ये प्लेट तुम्ही जे काय आहे ते घेऊ शकता. त्याच्यामध्ये थोडे तांदूळ घेतले आहे. तांदूळ आपल्याला पांढरे नाही ठेवायचे, त्याच्यावर हळदी कुंकू टाकून ते ता हळदी कुंकू टाकून त्या तांदळाची पूजा करायची आहे. नंतर आपल्याला कलश स्थापन करायचं असते, तर त्यासाठी तुम्हाला पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे. या कलशावरती सर्वप्रथम तुम्हाला हळदी कुंकूने स्वस्तिक शुभचिन्ह काढायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला खालून वरून अशा पाच उभ्या रेषा देखील काढायच्या असतात. स्वस्तिक हे चिन्ह श्रीहरी विष्णूचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे स्वस्तिक तुम्हाला परिपूर्ण काढायचे आहे. मधोमध चार बिंदू आणि साईडला दोन उभ्या रेषा देखील घ्यायच्या आहे. अशा प्रकारे स्वस्तिक हे शुभचिन्ह काढून झाल्यानंतर मग तुम्हाला कळशावरती खालून वरून अशा पाच उभ्या रेषा देखील काढायच्या आहे. आत आता त्या पाण्याने भरलेल्या कळशामध्ये सर्वप्रथम आपल्याला एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे आहे की सुपारी ही नवीन असावी, कुठलीही किडलेली किंवा खराब झालेली आणि कोणत्याही पूजाविधीसाठी वापरलेली नसावी. त्यानंतर आपल्याला या कलशामध्ये हळदी कुंकू अक्षता टाकायचे आहे, एक फूल टाकायचं आहे आणि पाच प्रकारच्या झाडांची पानं टा डाळ्या टाकायच्या आहे. तुम्ही घेऊ शकता पाच प्रकारच्या डाळ्या. तुम्हाला तुम्हाला पाच प्रकारच्या झाडाच्या डाळ्या नाही भेटला तर तुम्ही इथे नागवेलीची किंवा आंब्याची पाने ही पूजेमध्ये टाकू शकता. तर मी इथे माझे पूजा करून घेत आहे आणि मी इथे पाच प्रकारच्या झाडांच्या डहाळ्या आहेत ते कलशामध्ये टाकत. त्या कलशामध्ये पहिले मी फूल, बेल फूल असं अर्पण करून घेतलं, टाकून घेतलं आणि फळांच्या किंवा फुलांच्या पण डहाळ्या इथे चालू शकतात, म्हणून फळांच्या किंवा फुलांच्या फांद्या तुम्ही इथे वापरू शकतात. मी इथे फळांच्या म्हणजे फुलांच्या ज्या आहे फांद्या इथे घेतलेल्या आहे, त्यावर श्रीहरीचं प्रतीक म्हणून मी इथे आपलं नारळाची स्थापना करत आहे. आणि अशाच प्रकारे कलशाची स्थापना करून घ्यायची. त्यानंतर कलशाची विधिवत छान अशी पूजा करायची. कलशाला हळदी कुंकू फूल वगैरे छान असं अर्पण करायचं आणि प्रार्थना करायची कलशासमोर. तर तुम्ही कलशाला सजवू शकता, ते तुमच्या मतावर आहे. तुम्हाला सजवायचं असेल किंवा साधी पूजा मांडायची असेल ते पण तुम्ही मांडू शकता. गुरुवारच्या व्रताची महालक्ष्मी मातेची पोथी आपल्याला या पूजेमध्ये ठेवायची आहे आणि त्या पोथीची देखील आपल्याला विधिवत पूजा अशी करायची आहे. प्रमाणे आपल्याला देवीला इथे विडा ठेवायचा आहे. दोन नागवेलीची पानं घ्यायची आणि त्यावर पाच प्रकारचे फळं ठेवायचे आहे. सुपारी, हळकुंड, खोबरं, खारीक आणि बदाम त्याचीही आपल्याला छान हळदी कुंकू आणि फुल अर्पण करून इथे पूजा करून घ्यायची आहे. नंतर ही पोथी आपल्याला सर्वप्रथम वाचायची आहे. पोथीची पण छान विधिवत अशी पूजा करून घेतल्यानंतर ती पोथी तुम्हाला इथे वाचायची आहे. तर अशा प्रकारे ही आपली पूजा झालेली आहे. तर पूजा कशी झाली हे मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जेवढी साधी सोपी होईल तेवढ्या साध्या सोप्या पद्धतीने पूजा मी इथे मांडलेली आहे आणि जेवढी साधी सोपी होईल तेवढी पूजा तुम्ही इथे करू शकता.
तर इथं बघा दोन्ही पूजा किती मस्त दिसत आहे. आणि पोथीमध्ये सांगितले आहे की जेवढ्या साध्या पद्धतीने करता येते तेवढ्या साध्या पद्धतीने तुम्ही इथे पूजा करू शकता.
तर आता पूजा वगैरे सगळं झाली आहे आणि आता मी माझ्या मूळ गेटअपमध्ये आले, कारण की आता स्वयंपाक करायचा आहे. जेव्हा अद्वयला मी स्कूलमधून घेऊ घेऊन आले होते ना, तेव्हा पुरण करून ठेवलं होतं, म्हणजे थोडा टाईम होता माझ्याकडे एक दीड तास, ते त्या हिशोबाने मी पुरण करून ठेवून दिलं होतं तेव्हाच. आता पूजा पण झाली. आता मा म्हणजे मला मार्गशीर्ष गुरुवारची आजची पूजा मांडायची होती महालक्ष्मी मातेची, ती पण मांडणं झाली आहे आता. आणि आता मी म्हटलं साडेपाच पावणे सहा होऊन राहिले, तर आता स्वयंपाक करायच्या मागे लावावं लागेल, कारण की पूर्णचा स्वयंपाक आहे, स्वयंपाक व्हायला वेळ लागेल. म्हणून मग हे दोघंजण भाजी वगैरे आणायला गेले आहे बाहेर आणि मी इथे माझ्या मूळ गेटअपमध्ये आलेले आहे. आणि आता भाजी आता ते येतपर्यंत मला काही तर थोडाफार तरी स्वयंपाक करून ठेवावं लागेल आणि मला लाडू पण बनवायचे आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करते, नंतर तुमच्यासोबत बोलते. आता वेळ नाही आहे बोलायला, नंतर काय नंतर निवांत बोलते.
अशाच प्रकारे मी सगळ्या मस्त अशा पुरणपोळ्या करून घेतल्या आणि महालक्ष्मी मातेला आणि स्वामींना नैवेद्य इथे ठेवलेला आहे. आरती झाली, नैवेद्य वगैरे सगळं त्यांना ठेवलेलं आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणला की जास्तीत जास्त भांडे आणि जास्तीत जास्त पसारा होतो. बघा बघ किती सारे भांडे आहे. आणि आमचं जेवण वगैरे के झालं, सगळं उपास वगैरे सोडला, मस्त पूजा अर्चना वगैरे छान झाली. आणि जो काही हा पसारा पाहिल्यावर एवढं मन वेगळं झालं, म्हटलं आता तरी हे एवढं क्लीन करावंच लागेल. आणि बघा माझी पूजा किती मस्त दिसत आहे. पूजा देवाला डबल एकदा नमस्कार केला आणि जे जोमात आपल्या कामाला लागले आणि सगळे भांडे मस्त इथे स्वच्छ करून घेतले. आणि नंतर भांडे वगैरे झाल्यानंतर मला इथे भाजीपाला निवडायचा होता, तो पण इथे तारक मेहता पाहता तारक मेहता का उलटा चष्मा पाहत इथे सगळा भा भाजीपाला जे काय आहे ते निवडून घेतला. आणि आमची मोस्ट फेवरेट म्हणजे सिरियल आहे ती, खूप आम्ही तारक मेहता पाहतो, सगळ्या गोष्टी करत असतो. बघा ओटा क्लीन झाल्यानंतर किती सुंदर दिसत आहे. आणि अद्वैची इथे पेंटिंग चालू आहे. रात्रीचे साडे दहा वाजले, अकरा वाजले आणि हा झोपायचा टाईम झालेला होता. आम्ही जेवढे लवकर झोपलो तेवढे लव तेवढ्या लवकर सकाळी उठू शकतो. तर मग अशाच प्रकारे झोपायचा टाईम झाला होता आणि ह्या पट्ट्याला इथे कलरिंग करायचं होतं. शिवाजी महाराजांच्या मूर्तींना तो छान प्रकारे असं कलरिंग करत आहे. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ कसा झाला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता इथेच हा पॉझिटिव्ह नोटवर इथेच हा व्हिडिओ मी एंड करत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.